नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील चिन्नीगाम भागात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत वीरमरण आले होते. त्यांच्यावर आज मोरगाव भाकरे येथे राजशिष्टाचारानुसार व बंदुकीच्या फेरी झाडून मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद प्रवीण जंजाळ यांचे पार्थिव सैन्य दलाच्या तुकडीकडून मूळ गावी आणण्यात आले. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दलाची तुकडी तसेच पोलीस विभागाच्या वतीने बंदुकीच्या फेऱ्या झाडून मानवंदना देण्यात आली. खासदार अनुप धोत्रे, खासदार बळवंतराव वानखडे, आमदार नितीन देशमुख, आमदार संजय कुटे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह सैन्य दलाचे तसेच इतर वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शहीद प्रवीण जंजाळ अमर रहेच्या घोषणांनी परिसर निनादला होता. कालपासून सुरू असलेला पाऊस सुद्धा शासकीय इतमामात अंत्यसंस्कार वेळी नमला. सैनिकांचे गाव म्हणून मोरगाव भाकरे गावाची ओळख असून येथे आजवर नव्वद युवक सैन्यात भरती झालेले आहेत. शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, भाऊ असा परिवार आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलतर्फे शहीद प्रवीण जंजाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.